नमस्कार, माझा गाव माझी बातमीमध्ये मी राणी यादव आपले सहर्ष स्वागत करते. आपणास माहितीच आहे, पुण्यातील तीन किल्ले अ, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत येण्यासाठी नामांकित आहेत. त्याचा प्रसार प्रचार करण्यासाठी आम्ही पण आमच्या शाळेत अनेक उपक्रम राबवत आहोत. आणि अधिक जाणून घेऊया आमच्या वार्ताहर दीक्षा हिच्याकडून.
पुण्यातील तीन किल्ले युनेस्कोच्या वारसा यादीत येण्यासाठी नामांकित आहेत. त्यासाठी पुण्यातील श अनेक शाळा उपक्रम राबवित आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरे बुद्रुक या ठिकाणी सुद्धा किल्ल्याची सुंदर प्रतिकृती केलेली आहे. अधिक जाणून घेऊया येथील मुलांकडून. काय कारण आहे की तुम्ही तुमच्या शाळेत हा किल्ला तयार केलेला आहे?
आपल्याला माहीतच आहेत की युनेस्कोचे जे तीन किल्ले आहेत आपल्या पुण्यात आहेत, तर त्याचा प्रसार करण्यासाठी आम्ही हे तीन किल्ले तयार करत आहेत आणि राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे.
राजगडच तयार करण्यामागचं तुमचं कारण काय?
कारण आपल्याला माहीतच आहे की राजगड हा अ, स्वराज्याची पहिली राजधानी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता गड हा राजगड होता आणि तो अतिशय दुर्गम आहे. त्यासाठी आम्ही राजगड हा किल्ला तयार केलेला आहे.
हा किल्ला तयार करण्यासाठी तुम्हाला कुठले कुठले वस्तूंची गरज लागली?
पहिल्यांदा आम्ही सगळे दगड गोळा केले आणि तिथं नीट लावलं आणि मग आम्हाला मातीची गरज होती म्हणून आम्ही तिकडनं खोंदून आणलं आणि मग ए मग त्याला भिजवलं आणि त्याच्यावरती मारलं. मग दुसऱ्या दिवशी येऊन आम्ही त्याला नीट असं मांडणी केली आणि सपाट केलं. मग त्या पुढच्या दिवशी आम्ही त्याला पेंटने मारलं आणि मग मावळे बनवून तिथं ठेवले.
तर या ठिकाणी अ, शिवाजी महाराजांच्या काळातले वस्तू ठेवलेले आहेत. एकदम जुनी तलवार आहे. अजून मग अ, तिकडे पण अ, सामान आहेत त्यांचे आणि या ठिकाणी या पोरांचा खूप उत्साह दि दिसून येत आहे. नक्कीच आपले सर्व किल्ले युनेस्कोच्या यादीत येतील अशी आशा करूया. मी दीक्षा रवी चव्हाण, माझा गाव माझी बातमी. धन्यवाद.
आजच्या भागात एवढंच. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.